नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन व्लॉगमध्ये. तर चला, मी आज काय खरं नाही आमचं आता, आम्हाला खूप म्हणजे मा- आम्हाला वाचवा बरं का, आम्हाला लय भीती वाटते, लय म्हणजे लय. कॅमेरा सेट करते, कोणाची भीती आली माकडानो, भिकाऱ्या, दलिंद्र्यानो. आणि हे घाण होतं का खायला? आ धमकी देत आहे. चेहरा बघ टकल्या टकल्या. जोपर्यंत टकल्यानं काय केलंय माझी प्रॉपर्टी विकून तुम्हाला सांगते, दलिंद्र्याला तो म्हणतो तीनशे रुपये मजुरी. हा, तीनशे रुपये मजुरीमध्ये एवढं कसं? हा, आणि ती दलिंद्री काय काय फडवाले, आपण कुठं आहे माहीत आहे ना? आपले आई वडील गेल्यापासून आपल्याला म्हणजे मागं कोण नसल्यासारखं आहे, आपल्याला कोण ओळखत नाही, कारण आपण आपली एवढी चरित्र आणि एवढी आपण चांगले आहेत ना, माहीत आहे ना. आणि ती टिटवी तुला पण सुट्टी नाही, तुम्ही दोघी आहे ना, टन टन करू नका, ठीक आहे. काय म्हणतीस फोडवाले? आ तुला पण जन्माला एक आहे ना, पुढं बघ पुढं, आतापासून सुरुवात आहे तुझी, तर पुढं बघ तुझी अवस्था. आई वडील पण नाहीत, जो भाव बघत होता त्याला एवढ्या मोठ्याने तुम्ही लात मारलाय ना, तर तुमची अवस्था बघा पुढं. काय म्हणतेस, मी जर कंप्लेंट केली तर आव्याची नोकरी जाणे. माकडीन तोंड सार सरळ कर कुत्रे पहिली तुझी. आपले ना, आपले ही आहेत ना चेहर, आपले चेहरा कोण बघण्याचं पसंत करत नाही. काय नोकरी घालवणार होय गे? तू दिलीस का? प्राईम मिनिस्टर आहेस का तू? आ काय कराय, माझा व्हिडिओ मी टाकते ना, तुझी एवढी भीती कशाला दाखवतेस? व्हिडिओ दाखवते, जाऊन दाखव पोलीस स्टेशन मध्ये आणि जावा तिकडं पण तसल्या आणि तुम्ही पण तसल्या, सगळ्या गोळा आणि तो एकटा बसलाय टकल्यामध्ये, घेऊन जावा ना टकल्या. प्रत्येक वेळा आता माझा नवरा आला होता, किती समजून सांगत होता, किती सांगत होते की नको करायला, माझं मला देऊन टाका सोनं नाणं, माझं डॉक्युमेंट्स वगैरे तुम्ही विकली. ह्या दोन चांडाळी आहेत ना, ही म्हणती फोडवाली हिला आणि त्याला देऊन टाक, आणि माझा भाव आहे त्याला दे आणि तू घे, मला काही नको, माझे असून पण तुम्ही घ्या. तर काय तुम्हाला आणलेलं त्या दुसऱ्या बायका तुम्ही मधी तो बसून टकल्याला घेऊन किती समजवलं तुम्हाला, नाही काय गा बोटं मोडत होतीस, तुझंच होणार आहे. जी बोटं मला मोडतेस ना माझ्या परिवारावर, माझ्या नवऱ्यावर, माझ्या मुलांवर, तेच बोटं तुला पण एक आहे. तुझी पण अवस्था अशी होणार आहे ना, जेव्हा बोलशील की हा मी व्हिडिओमध्ये बघितलं ती व- एकदम योग्य झालं, कारण का मी व्हिडिओमध्ये बोलते आणि तू बघणार, तेव्हा तुझं तुला कळल. तुझी अवस्था अशी होणार आहे, कारण आई तुझी बोलून गेली, माझी सासू बोलून गेली तुला, ही दिसती तशी ना, इतकी नालायक बोड्याची, असं एक घास इतकंसं दे म्हणून गेली ना, तुला पण माहीत आहे. एवढी महाग कशाला देऊ मी नेऊन करून, ती सगळी खात्यात टकल्याची पोरं, टकल्याची बायको ठेवून देत नाही, मी कशाला नेऊन एवढं हे करून देऊ, मी नाही नेणार.
अगं, खाण्याचं सुद्धा तू आई बापाला एवढंच दिलं नाही. बाप तीन चार दिवस ह्या दलिंद्र्या टकल्या आणि तिची बायको दीड फुटी असली आहे ना, घराबाहेर काढून टाकलं की आम्हाला माहित नसायचं. तर तू तुम्ही दोघी चंडाळ्या होत्या, एकटी ट्विन. तू कधी नेलं का ग? या बाबू बाबा, तुम्ही माझ्यापाशी या, तुम्ही मामा म्हणता ना, या या खाबा. कमी हुडा कधी हुडाकलं तुम्ही? नाही. मग आता कसं आठवतंय? हा, जेलमध्ये टाकीन आणि हे टाकीन. काय ग तुमचं वाकडं केलंय? आमचं घेतलंय तुम्हाला. नुसतं मी व्हिडिओमध्ये बोलते तर एवढं लागतंय, तर माझं घेतलंय किती मला मला त्रास होत असेल, आम्हाला किती त्रास होत असेल जेव्हा तुम्हाला. आणि किती जागी ग बोलत होता जेव्हा ज- म्हणलं राहून दे, आज सुधरते, उद्या सुधरते. तुमची दलिंद्री बोड्याची घाणेरडी अवलाद. तुम्ही सुधारणारे लोक नाही. तुम्ही अशाच बायका, तसल्या बायका आहेत. विचार करा, कसल्या बायका, तसल्या बायका आहेत या. तर दलिंद्रे, काय काय बोलत होतीस? कशात काय काय नसताना मी कधी बोलायचं? तुम्ही काय बोलला होता? माझ्या गावचे पण थुकाय लागले तुमच्या तोंडावर, तुमच्या पाठीमागं, तोंडावर समोर बी. असल्या दलिंद्रा नालायक बायका आहेत. कशी काय पुरगीला दिली? फक्त जावाय बापू एक ठीक आहेत म्हणून बरं झालं, नाहीतर एक इतका घाणेरडा खांदा नाही असं म्हणत होते. दलिंद्रियानं, ह्याच कारणाने तुमचे नवरे तुम्हाला ठेवले नाहीत. आपण हाय का नाही? आपण कुठं आहे? दरदर भटकतोय रोजचे दुसऱ्यांचे घर बरबाद करत. तुमचे इतकं चांगलं नका काढू माझ्या तोंडातनं. जर बोलले ना, तिथं राहण्याच्या लायकीचं पण नाही तुम्हाला. शिवड्या आणि उमरस मारतेल पळून पळून. आणि बघते डोळ्यां सगळी बघायच लागले तुम्हाला. ठीक आहे, एवढं मला हे करू नका, ठीक आहे. दलिंद्री म्हणती आता आता धमकी देते, म्हणती माझा कसली व्हिडिओ टाकते. माझा मा- माझं घेतलंय, तुमचं नाही. माझं घेतलंय, मी बोलतच राहणार. माझी तळतळ मी देतच राहणार. कारण का तुमचं नव्हतं ना घेतलं. आता घेऊन गाडी घेतलीस ना, आता गाडी घेतलीस, दिलीस गाडी घेऊन, लग्न करशील पोराचं. मग दलिंद्री, आण आहे का आपल्याला खायला? आण आहे का आण? आणि गाडी घे- म्हणतीस की व्हिडिओ कसली टाकते. अगं, तुम्ही केलंय, एक पर्सेंट पण सांगा झालंय. नाईन्टी नाईन पर्सेंट लपवून ठेवलेलं आहे का तुमच्याबद्दल आमचं काही हे होईल म्हणून. आणि तुम्हाला का दाखवलं नाही? ह्याच कारणामुळे तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलं नाही दलिंद्रे. आणि म्हणती मी मी- आ, जर व्हिडिओचा ती कशी बोलते, मी जर पोलीस स्टेशन मध्ये गेली तर मी कसली कंप्लेंट टाकीन, आव्याची नोकरी जाणार. माकडीन, कोण आहे तुझं? नवरा आहे का तू आहे प्राईम मिनिस्टर? आपलं तर नवरा पण नाही ती म्हणायला. एक दिलं ना बघ, पहिलाचा दिवस आ- आठव, काय काय बोलली होतीस. हा, तुझ्या भावाला, तुझ्या त्या दीड फुटीला काय काय बोलली त्यांच्या पोराला, मी तर सांगत नाही. दलिंद्री इतकी चाडगी आहे ती बरोबर म्हणत होती. आणि टाकलिया वैरे टाकलिया, आजपर्यंत तुला कधी जागा घेता आली? तू तीनशे रुपयात मजुरी करून खाणारा टाकलिया. आणि तू कधी तुला न- घरातनं जा म्हटलं की कधी गेला नाही, घर सोडला नाही. आईला बाय- आईला मारून बिरून पोलीस स्टेशन मध्ये रक्त करून बंबाळ करून घेऊन जायचाच आणि आतापर्यंत तुला जागा भेटली नाही. बघा, शिवडे उमरज मध्ये ह्याच्या चोरट्याचं कहाणी सांगते, रेकॉर्डिंग सुद्धा आहे. पुढचा व्हिडिओ लवकरच येईल. वैरे दलिंद्रिया, जागा घेतली माझी प्रॉपर्टी विकून आणि घर बांधाय काढलंस. तुझं कधीही चांगलं होणार नाही. तुझी अशी अवस्था होणार आहे. माझ्या गा माझी जागा विकून गाडी घेतोयस, जागा घेतोयस, घर बांधाय काढलेस, मोबाईल घेतोयस, लाज वाटते का? अरे काय दीड फुटे, माझ्यापाशी उभा राहिलीस तर माझ्या पाय एवढी पण नाही. खानदानामध्ये एवढं रोगिष्ट एवढंच आहे. काय लागलंय? झालंय ना हात? डॉक्टर म्हणते कापा लवकर, शरीरात इन्स्पेक्शन होईल का? तुझं आहेच, आलंय जवळ. अरे जगण्याचं तुझं तुझी ही बघ, तुझ्या अवताराला बघून माझ्या सासूने जेवण सोडलेलं आणि इकडं आणायचं म्हटलं की शिकवायचा, नेऊ नका तिकडची प्रॉपर्टी लवकर श- म्हणजे सांगून टाकतेली, मागते मागतेत म्हणून, विकायला लावायला लागलेत म्हणून. काय करत होता टॉर्चर काय माहिती त्या प्रॉपर्टीसाठी तुम्ही? म्हणून आमच्यापाशी जाण्यासाठी तुम्हाला मारून टाकते. मला सांगा, ह्या घरामध्ये आम्ही मारून टाकतो? हा, तुम्हाला नोकर चाकर पण ठेवतो म्हटलं. तुम्हाला वाटतंय असं, तुम्हाला पा तांब्याचं पाण्याचा ग्लास उचलून देणार नाही. तरी पण ह्यांनी शिकवलंय दलिंद्र्या. शेवटी खाल्लं ना आई बापाला, खाल्लं ना ह्याच प्रॉपर्टीसाठी. आता तुला पण मुलगा आहे, दोन मुली आहेत, त्यांच्यातूनच तू बघ. आता जे तिला तर मागं पुढं कोण नाही, इथं तिथं भीक मागून मोठी झालेली नाही. भिकारे तू, दीड फुटे भिकारे तू. इथं तिथं म्हणली होतीस ना, स्वतःच म्हणली होतीस की मी इथं तिथं आम्ही खाऊन मोठे झालो, याचे कपडे त्याचे कपडे घालून अं, मोठे झालो ताई आम्ही. ती तुझ्या अवकातच होती. तर इथं माझ्या घरात येऊन तू जादाच ही बनायला लागलीस, जादाच हिरोईन, स्वतःला स्वतःला खूप स्मार्ट समजायला लागलीस. आणि तू सम समज तुझा नवरा घालतोय ना, पण माझ्या नवऱ्याचा का विकला? माझं कष्टाचं, माझ्या नवऱ्याचा तळतळ्याचं तुम्ही विकलाय ना, मी बोलतच राहणार. दलिंद्र्या तो तुम्हाला मी अशीच बोलत राहणार. दीड फुटे एवढी काय म्हणत होता की माया म्हणती की माग विकायला आम्ही जागा काढलेलो आणि मग पंधरा दिवस झालं ती जेवली नाही, असं झालंय. देव पहिलेच कधी काय करल तिला, तर ती त- पंधरा दिवस जेवली नसती, गेली नसती का? हा, किती खोटं बोलत होतास. तिची जागा आहे आव्याची, कुणाची जागा आहे? तर आव्याने घेतल्या तर अं, त्यांची जागा आपल्याला नको, आपण कष्टानं भीक मागून खाऊ पण खाऊ, पण त्यांची जागा विकायची नाही म्हणून पंधरा दिवस मला हट्ट करून विकाय दिली नाही. तूच म्हटला होतास ना दलिंद्रा, हाय का माझ्यापाशी रेकॉर्डिंग तुझ्या? होय काय दीड फुटे? मग कशी म्हणतीस असा हात करून? देवानं असं का केलंय तुला? दोन्ही पाची हातानं खातीस का? पाची बोटानं आपल्या एक दोन हात, पाची बोट तुझे वागतेत का? ह्याच कारणामुळे. आणि दलिंद्रिया, घर बांधतोयस ना, तेच घर माझ माझी प्रॉपर्टी विकून तू जागा घेऊन घर बांधतोयस ना, तीच प्रॉपर्टी विकून परत मला माझं पैसे द्यावं लागल. आणि तू कोर्ट कचेरी अजून खेळला नाहीस ना, खेळ बाळा खेळ, तुला कळल. नालायका दलिंद्रिया. आ बघितलं का? जागा घेतली माझी, ज- माझी प्रॉपर्टी, माझी जागा विकून जागा घेतली आणि त्याच्यावर घर बांधाय काढलं. दलिंद्रिया, तुझ्यात हिंमत आहे ना रे टकलिया, बायकातनी राहणारा मर्द आहेस ना, मर्दाच्या कष्टानं ज- ही क- कष्ट करून घे ना. आ शिवड्या उमरज मध्ये सांगितलंयस का? आणि शिवड्या उमरज मध्ये सगळ्यांना माहित आहे दलिंद्री कसल्या खानदानाची आहे. ह्या बायका दिसल्या तर माणसं कोण बोलत पण नाही. आल्या त्या बायका आणि ह्यो दलिंद्रा त्यांचा, ह्याचं काय झालं, त्यांचं काय मधी घेते, अरे टकलू अरे टकलू असं झालं, तिकडची खबर इकडची खबर, हा टकलू बसून सॉल्व करणार. कारण का भाड खायचा आहे टकल्याला, मधी भाड खातो बसून. कारण आम्हाला तिचं चरित्र आवडलेलं ना. काय त्या बायका नवरा नाही, मग दोन्ही साईडला नवरा नाही आणि मधी हो बसणारा. आम्हाला कळलेलं की ह्याचं वेगळंच आहे काहीतरी, म्हणून आम्हाला ह्याचं आवडत नव्हतं. मग फक्त आम्ही का बोललो नव्हतं, ह्याच कारणामुळं सहा सात वर्ष बोललो नव्हतं. आई बापाला मारायचा, पोलीस स्टेशनमध्ये न्यायचा, प्रत्येक वेळा म्हणायचा आई बापाला मी कोर्टात उभं केलं तर आव्याची नोकरी जाईल. अरे आपल्या बायकोचा नवरा आहे का असली दीड फूट का ते त्याचे त्याचा बाण कमवून दिलंय. अरे नोकरी माझ्या नवऱ्यानं कष्ट केले म्हणून इथं तुला की आठवी फेल काय करून बसला, हा ती विसरलंच. अरे चोरट्या, आठवी फेल आहेस आणि लायसन दोन हजार दहा पर्यंत भीक मागून खात होतास ना कुत्र्या, भीक मागून हरामी खात होतास ना दोन हजार दहा पर्यंत. दोन हजार दहा नंतर काय केलंस तू? दोन दहा आठवी फेल आणि तू ड्रायव्हिंग लायसन कशावरनं काढलंस टकल्या, कशावरनं काढलंस माहित आहे ना, ते प्रूफ आहे. मग आता कोर्टात सादर करते, तू लढ, तू लढ, तुला लढायची खूप आवड आहे रे, लय आवड आहे तुला खेळायची, तू खेळ, तुला दाखवते. अरे दीर म्हणण्याच्या लायकीचा नाही, म्हणून मी माझी सात आठ वर्ष असेच घालवले तुमच्या असल्या दलिंद्र्यानं. दलिंद्रे तू काय काय चोरतोस, काय काय घेतोस हे माहित आहे ना? तू स्वतः कबूल केलेले माझ्यापाशी रेकॉर्डिंग आहेत हाय ना, तुला माहित आहे प्रत्येक कॉलचे माझ्या रेकॉर्डिंग ऑटोमॅटिक होतात हा ना, तुला माहित आहे. तर प्रत्येक रेकॉर्डिंग माझ्यापाशी आहे. हार्ड डिस्क कधी बघितलेस का तू? ह्याच्यामध्ये आहेत, कोर्टात सादर करते. नालायका दलिंद्र्या, जी जागा घेतलीस ना आणि त्याच्यावर घर बांधाय काढलेस माझं विकून, प्रॉपर्टी विकून, तेच विकून माझं परत पैसे द्यावं. तू कसं विकलास तू बघ. आणि काय वकिलाला अनपड बोड्याचा, आणि काय झालं चोरटा आहे म्हणून एक वकिलाला घेतलेला आहे. वकिलाला कोण घेतं का? आपण नॉर्मल व्यक्ती आहे, आपण वकिलाला घेतो नाही घेत, कारण का आपल्याला माहित आहे आपल्या कष्टाचं आपण खातो. ह्यो चोरटा वकिलाला घेऊन चाललेला आहे. एक फोन आला तो एक वकिलाला फोन, आणि ज्याची ट्रक होती, अरे नालायका दलिंद्र्या टकल्या, ज्याची ट्रक होती त्याच्याकडून तू तू भिकारी, त्याचा त्याच्याकडून पैसे घेऊन तू पार्टनर मध्ये करूया म्हणून जसं घेतलं, ए भिकाऱ्या टकल्या, तर त्याला काय केलंस रे, त्या माणसाला काय केलंस? तळतळून रडत होती. कोणी मुसलमान होते ना दादा तुझ्याबरोबर पार्टनरशिप वाले, ते किती रडले, तू एक रुपया दिलास म्हणून आपल्या बायकोचं असं झालं, असं झालं ना. आपली बायको आपल्याला सरळ जेवण बनवून देऊ शकत नाही, स्वतः खाऊ शकत नाही, असं झालंय का? कर्मा, कर्मा आतापासूनच, ठीक आहे. आणि हा त्या ट्रकवाल्याचं काय शेवटी त्यानं तू घे बाबा आणि जेवढं माझं पैसे घेतले तेवढं दे. त्याची तळतळा किती, आमची तळतळा किती, अशांची किती तळतळ घेशील. आणि त्या दोन चांडाळे आणि ती तिकडच्या तिच्या तुझी दीडफुटी आहे ना त्याच्या मावशा, तुम्ही वाचून राहायचं. आणि जेवढ्या पण फडफडत असताना ना ती तुमच्या घरापर्यंत. आपलं नवरं ह्याच कारणामुळे तुम्हाला पळवून मारून काढले तुमच्या घरातून दलिंद्रियानो. ए तुझ्या दीड फुटे आहे, तुझ्या घरच्यांना खानदानाला सांग, कारण आमचा नवरा तिथं बोलतो माझा मिस्टर, कारण का त्यांना माहित आहे, आम्हाला माहित आहे इज्जत कुठं आहे. ज्याच्या घरात नवरा आहे, जो माणूस आहे माणूसला बोलतो. तुझा नवरा माणूस गडी नाही, नाही कृष्ण आहे, म्हणून ते बायकातनी बसलेला असतो, त्याला भाडकायचं असतं, म्हणून त्याला बायका चालतेत. सगळ्यांचे नवरं सोडून तो बायकाला घेऊन बसलाय. माझा नवरा तसा नाही, कारण माणूस सगळ्या पुढच्या माणसाबरोबरच बोलतं, म्हणून का नाही तो काय बोलले नाहीत पोलीस स्टेशन मध्ये. बोट मोडताय कुत्र्यानं, आण खायला होतं का आण खायला? तुमची पुरगी आमच्या जेव्हा ही आली दलिंद्री, लग्नाच्या आधीच काय काय केलं तुम्हाला माहित आहे ना, कसं लग्न केले. हा माझा नवरा आला होता का लग्नाला, काय काय केलंय. माझं तोंड नका खुलू, ठीक आहे, माझं तोंड खुललं ना कुणाची इज्जत राहणार नाही. जावा व्हिडिओ घेऊन, माझं घेतलंय मी बोलत राहणार, तुम्ही हाय ना बापाचं घेऊन जावा, हाय ना, जावा घेऊन माझा व्हिडिओ दाखवा, माझ्यावर कंप्लेंट करा. दलिंद्र्यानं तुमचं पोलीस स्टेशन पण थकलंय ग, पोलीस स्टेशन रोजचं मडन त्याला कोण रडन, असं झालंय तुमचं. तुम्ही नुसतं तसल्याच त्याच बायकां तसल्यांमध्ये तुमचा भाड खावत्यो, ठीक आहे. आणि टकलिया असा बसलाय आणि त्यांना त्यांची सल्ला घेतो आणि माझ्या नवऱ्यावर फसवण्यासाठी. अरे काही वाकडं करू शकत नाहीस रे टकलिया दलिंद्रिया, तुला भाव म्हणण्याच्या लायकीचा नाही. चोरटा पहिल्यापासून होताच म्हणजे सुधारला असेल, सात वर्ष सोडून दिले, आ, घरात राहत होता दलिंद्रा, सुधारला असेल. शेवटी आईबापाचा जीव घेतला तवा त्यानं प्रॉपर्टी विकून आईबापाला मारून टाकलं, आणि तवा घर सोडून जाऊन प्रॉपर्टी त्याच्या आधी का घेतली नाही रे? अय हरामखोरा टकलिया, त्याच्या आधी का घेतली नाहीस प्रॉपर्टी तू? जेव्हा आईबाप होते त्यावेळी का घेतले नाहीस, का घेतले नाहीस सांग ना. तुझी बायको सती सावित्री, तुले सती सावित्रा, तुझ्या त्या बहिणी सती सावित्र्या, तुझ्या त्या बाय बायकोच्या मावश्या सती सावित्र्या, त्यांनी का घेऊन दिलं नाही? तुमच्यापाशी पैसा आहे ना, जेव्हा लग्न करून दिलं तेव्हा काय होतं का अन्न खायला? अन्न खायला तुझ्या बायकोच्या घरच्यांना फाटका गाऊन घालून आली होती ना, भीक मागून खाऊन मोठी झाली म्हणून म्हणली होती ना. अगं ये माझं गेलं मी बोलतच राहणार. जे जग ज इथं लागलाय ना ज्याला दुखतं, जसं माझं गेलं ना मला माहित आहे कष्ट किती कष्टानं केलं होतं, ती माझं कष्टाचं आहे, मी बोलतच राहणार. कुणाला काय वाटतंय वाटू द्या, मी प्रत्येक व्हिडिओ माझे टाकत राहणार. आणि जा शिवड्या उमरजच्या माणसांना सांगते, ह्या दलिंद्रियांचे गोड गोड बोलणे आणि सगळ्याला माहित आहे, पण ज्या माणसांना ह्यांनी हे केलं असेल ना फिरवून फिरवून आम्ही असं नाही तसं नाही, दलिंद्र्याला काय घातलंयस हातात, काय आहे तुझ्या होय रे? म्हणतोस ना मी प्रत्येक वेळी आईच्या तिथं जाऊन मारून आलास माझ्या आईला, बायकांना गडींना नेऊन. आम्ही काय बांगडे घातलोय का? आम्ही काय बांगडे घातलोय का?
या की असं म्हणतोयस ना, मग बांगडेच नाही घातल्यास तू, मग का मर्दाचं काम केलं नाहीस? होय रे, का मर्दाचं काम केलं नाहीस? मर्दाचं काम करायचं होतं, तू बांगडीच नाही तुझ्या हातात, तुला बांगडी नाही घातल्या, मग मर्दाचं काम का केलं नाहीस टाकल्या तू? की मी माझ्या भावाचं घ्यायचं नाही प्रॉपर्टी, मी आपलं माझं घेऊ, त्याला मरतेत मरद जे असतं ना ज्याचं त्याला कष्टाचं सोडून द्यायचं, जे आपलं दुःख असू सुख असू जेवढं असेल नसेल त्यात आपण खातो ना, त्याला म्हणतात मर्द. आणि तो कष्टाळू आणि तो खूप पुण्यवान माणूस. तू तर दलिंद्रा, भाडखाऊ, नीच, निर्लज्ज टाकल्या, म्हणून देवाने केस पण उडवली तुझी. हा, बांगडी नाही घातली, मग ह्याला काय म्हणते? दुसऱ्याचं प्रॉपर्टी अशी हडपायची सांगायचं ना, मग ह्याला तू म्हणतो, स्वतः म्हणतोय ना मी बांगडी घातली, मग ह्याला दुसऱ्या आमची चोरी केली, मग तुझं तू बघ की ह्याला काय म्हणते. हा, लाज वाटू दे लाज. आणि ए दलिंद्र्यानो, सगळ्याच्या नादाला लागा. इतके दिवस माझ्या सासू आणि सासऱ्यांची इज्जत करत होती, हे तुम्हाला पण माहित आहे. ठीक आहे, तुम्हाला पण माहित आहे की मी माझ्या सासू सासऱ्यांची इज्जत करत होती म्हणून तुम्हाला मी काय बोलत नव्हती. दलिंद्र्यानं कधी तुमची ओळख दिली का माझ्या मुलांना? तुम्ही माझ्या मुलांचं कोण लागता म्हणून का तुम्ही त्या लायकीचा आहे? आणि ह्या दलिंद्रा टकल्या भाडखाऊ किड पडून मरशील, तुझी बायको सुद्धा. हा, तू म्हणतोयस ना तुझी पण आहेत, तुझं पण तू पण मुलांना जन्म दिलेला आहेस. तिथून आता इथून पुढं तू हळूहळू बघशील, जी प्रॉपर्टी माझ्या प्रॉपर्टी विकून घेतलेली तीच प्रॉपर्टी विकून मला द्यावं लागल. अशी तुला किती समजून सांगितलं, माझं मला दे आणि तुझं तू व्यवस्थित राहा. विकली ना तुम्ही वाटून घ्या म्हटलं ना, तू बांगडी नाही घातलास आज उभा राहणारा तू. अरे वा वा रे वा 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 वा, काय रे राजा टकल्या, तुझ्या टकल्यावर कुठल्या हे ना मारू. हा, लायसन कशावर घेतली होतीस माहित आहे ना? का म्हणून गप्प बसत होती, चालून द्यायची ना सासूबाई म्हणून. आता खूप काय आहे, आता बोलण्यासारखं खूप काय आहे. काय करत होतास? लायसन कशावर? आठवी फेल आणि घेतलंस कशावर? लायसन कशावर घेतलीस माहित आहे ना? ती कर प्रूफ काढते, सगळं निघणार आता कोर्टात, नाही बसणार. जोपर्यंत माझं देत नाही तोपर्यंत म्हणणार सोनं नाणं तुझ्या बायकोला कुठं आणलं रे भिकाऱ्या? बघितलं तर किती सोनं आहे बघा ह्यांच्याकडे, तुम्हाला माहित आहे शिवड्यांच्या नाही ह्यांच्यापाशी सोनं किती आहे, तुम्हाला बोलून बोलून दाखवलेलं आहे. तर ह्या टकल्यापाशी किती सोनं आहे माहित आहे ना? आणि त्यात माझं ह्याला भीक लागली रे टकल्या, तीनशे रुपये मजुरी. असल्या तीनशे रुपये मजुरीच्या माणसाकडं जागा घेऊन घर बांधाय काढलं, कुठून आलं? आ सोने इतके, चांदी इतके, कुठून आलं? तीनशे रुपये मजुरीवाल्याकडं असतं का? आम्ही एवढं नोकरदार असून आमची जागा नाही, आम्हाला नाही, आम्हाला घर नाही, आमच्याकडे सोनं नाणं नाही. विचार करा ह्याच्याकडून कसं कुठून आलं? हे असंच करतो, असं करून एका माणसाला पण ट्रकच्या खाली मारून टाकले, ती केस पण चालू आहे, ह्याला पण माहित आहे. हम्म, तू स्वतःच म्हणला होतास ना, माझ्या ट्रकच्या खाली एक माणूस आलाय, केस चालू आहे वहिनी, म्हणला होतास ना. टकलिया असल्या दलिंद्र्यामुळं का नाही कोण ट्रकच्या खाली येत नाही. तुझी साजिश प्रत्येक जागी पैसे काढण्यासाठी आहे. जा व्हिडिओ घेऊन जा पोलीस स्टेशन, थकलंय रोजचं मडण त्याला कोण रड, असं झालंय. त्या दोन दलिंद्री तिकडच्या सगळ्या तुमच्या ती, आणि तू मधी तू मधी, कारण तुला भीती वाटते, तू बांगडी नाही घातली म्हणतोस ना स्वतः, तुला लय भीती वाटते, बांगडी घालणार घातलं नाही ना मग ही मरदच होते. हे आले ना इथून तर ही त्याला तू तू म्हणतोस ना तीच घातला असणार आहेस तू, कारण सगळ्यांना बायकांना घेऊन तू मधी बसणार आणि एकटंच तुझ्या बायका अशा करत होत्या, काय काय बोलत होत्या, तरी माझा नवरा सत्याच्या बाजूने सत्यच होतं. ठीक आहे, जे खोटं असतं ना आज न उद्या वाटतं तुला चांगलं आहे, पण आज न उद्या तुझी अशी बरबादी होणार आहे, अशी बरबादी होणार आहे ना, तू तळतळून मरशील, तुझी बायकून तू तळतळून मरचाला तुम्ही. ठीक आहे, आणि तुम्ही करणी बाधा लय करता, आज कुठेही जावा सत्य कर्मा वरचा देतो. ठीक आहे, हे ही काळी जादूटोना, ही अंधश्रद्धा आहे ना तुमची, ती पूर्ण हो. ठीक आहे, जी आम्ही जर खोटं बोलत असेल, आमचं नसतं गेलं असेल तर आम्हाला देव बघल, पण माझं नेलंय ना तुला तर बघायलाच पाहिजे, तुझा तुला आणि तुझ्या बायकोला लवकर देव. ठीक आहे, बघणारच, वेळ आहे येईल, चालू झाली या. माझं देस्तवर माझं निगस्तवर माझं तू वापस करत नाही तोपर्यंत मी अशीच बोलणार. टकलिया, देवाचं नाव ठेवलं विठ्ठल म्हणून, कुत्र्या नालायका निर्लज्ज, तुझ्यासारख्या तुझ्यासारख्या भावावर विश्वास जगात मी सगळ्यांना म्हणणार आहे, असल्या दलिंद्र्यावर कशी कधीच विश्वास ठेवू नये. ठीक आहे, असला नालायक दलिंद्रा चौबाजून बायकोंना घे बायकांना घेतो, नवरं सोडवून सोडवून आणलेली आहेत आणि मधी फिरत असतो भाडखात घेऊन सगळ्याला टोळी घेऊन त्यांची. हा, असल्या दलिंद्र्यावर कोण बर बोलल, इज्जतच काय आहे. काय केलं तर कपडे फाडून पडतेत. अरे वार वा, काय टीम आहे तुझी, जोरा काय बोललं की कपडे ड्रेस असू साडी असू फाडायचं आणि पळायचं पोलीस स्टेशन, असली ह्यांची अवकात. म्हणून माणसं काय करतात, इज्जतला घाबरतात. ह्यांना इज्जतच नाही, इज्जतच नको आहे यांना. ए दलिंद्री फोडवाले, लक्षात ठेव, ठीक आहे, ज्यादा बोट वर करायची नाही, बोट तोडायला वेळ लागत नाही. इतक्या दिवशी शांत ह्याच्यासाठी फक्त माझे सासू सासरे आता गेले होते म्हणून इज्जत होती, आता गेले तुमची इज्जत गेली. कारण का तुम्ही एवढी चोरी केली माझ्या नवऱ्याची, मला बोलायचं म्हणजे आम्ही का मान्य करायचं, तुमची शिवीगाळ का खायची, आमचं खाऊन आम्हालाच उलट मग देणार नाही का फोडणं चपल्याना धडाधड, चपल्याना सोड, तुमची तोंड पण बघण्याच्या लायकीच्या नाही तुम्ही, नालायक बोड्याच्या कुठल्या तरी शिव्या देऊ. सोशल मीडियावर जे होईल ते होईल, मी टाकत राहणार, मला नाही फरक, कारण का माझं गेले, मी रोज टाकतच राहणार. आणि तू धमकी दिली तुमची ती टिटवीन तू, तुझ्या त्या तिकडच्या बायका आणि टकल्या तू, तुझी ती देवाना बघ पहिलंच केलंय, सगळं झालं रे. रघुपती राघव ती झालं गेलं. मग ती तुम्हाला सुट्टी नाही सुट्टी. तुला तुला सुपारी द्यायची याडन हाय की तिथं माझी जागा, येते सुपारी दे. तुझा तुझं काय बोलू रे, आलं होतं तोंडात, ती काढून वडून मारीन, वडून वडून वडून. ठीक आहे, मला ठेवणार नाही असं करीन अवस्था तुझी. नालायक दलिंद्र्या, तुझी लायकी आहे का? ह्या माणसाला कशानं मारावं हेच कळत नाही मला. हम्म माझ्या जीवनाची, माझी नवऱ्याची मेहनत आहे, हा कष्टानं कमवलेलं केलेलं आहे, मी सोडणारच नाही टकल्या तुला. तू बघ आता.